नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? मी पण मस्त आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फालुदा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर फालुदा बनवायचं काही खूप अवघड नाही आहे की ह्याच्यासाठी परीक्षेमध्ये पासच झालं पाहिजे आणि सगळं बरोबर मापातच झालं पाहिजे. तर हे फालुद्याचं जे पॉकेट आहे ते मी मीशोवरून मागवलेले होतं आणि मला पण घेताना असं वाटलेलं की मीशोवरून मागवले आहे का नाही चांगलं, होते का नाही चांगलं आणि पहिल्यांदाच बनवते. पण असं काही नाही आहे, जसं आपण प्रीमिक्स घेतो त्याच पद्धतीने होतं आणि खूप छान टेस्ट होती. तर ह्याच्या मागे जे काय आहे ते लिहिलेलं आहे बघा की 1 लिटर पाण्यामध्ये एवढं एवढं मिक्स करा, तेवढं तेवढं मिक्स करा. मग मी सरळ बघा अर्धा लिटर दूध घेतलं, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतलं, त्याच्यामध्ये ही जी प्रीमिक्सची पावडर आहे ती टाकली. पहिल्यांदा थोडीच टाकली, म्हणलं घट्ट होते का काय, परत म्हणलं जाऊ दे, ह्याच्यावर जेवढं प्रमाण दिले तेवढं टाकूया आणि करून बघूया. मग काय सगळं टाकलं, पण काय करायचं माहिती आहे का, दूध पहिल्यांदा चांगलं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये हे टाकायचं. चांगलं उकळलेलं होतं बघा, तुम्ही बघू शकता वर साई वगैरे आली, त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की दूध चांगलं मी उकळून घेतलं होतं. आता हे टाकून छान आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि ह्याला देखील उकळी फुटू द्यायची आहे. साधारण 10 ते 15 मिनटं आपल्याला छान ह्याला असं बारीक फ्लेमवर उकळून द्यायचं आहे. एकदम झटपट आणि क्विक अशी रेसिपी आहे. आणि ह्या पॉकेटमध्ये किती होतात फालुद्याचे ग्लास, तर 6 जणांसाठी हा फालुदा बनतो आणि चव अप्रतिम होती. त्यात हा रोज फ्लेवर होता, सॉरी स्ट्रॉबेरी फ्लेवर होता, त्यामुळे ते आणखीनच छान लागत होता. आणि पिंक कलर आपल्या लेडीजचा फेवरेट कलर बरं का, आणि त्यात फालुदाचा पण पिंक कलर म्हटल्यानंतर काय विशेष हार्ड की. तर बघू शकता 10 ते 15 मिनटं मी छान मिक्स करून घेतले बारीक फ्लेमवर. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण मोकळ्या वेळेत जे बसतो ना त्यावेळेस काही ना काहीतरी करावं, भले काय करू न करू अगर न करू, आपल्याला जे आवडते ते करावं, ज्या छंद आवडतो त्या करावा, जे काम वाटतं ते करावं. कारण कसं असते माहिती आहे का, माणसांना काय आपण चांगलं केलं तरी प्रॉब्लेम असतो आणि वाईट केलं तरी प्रॉब्लेम असतो. असतात काही माणसं, त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं असते. कारण किती जरी आपण एखाद्यासाठी केलं ना तरी त्या माणसाने ठरवलं की ह्याला त्रास द्यायचा आहे तर त्या माणूस शेवटपर्यंत आपल्याला त्रासच देणार. पण खरं सांगू का, असल्या माणसाचा अंत देखील असा त्रासातच होतो. त्यामुळे स्वामींचरणी फक्त एवढीच प्रार्थना करायची की स्वामी मला कुणाबद्दल वाईट निंदण्याचं तेवढं माझ्याकडून कृत्य करून घेऊ नका, आणि जर माझ्याबद्दल कोण वाईट निंदत असेल किंवा एखाद्याला माझ्याबद्दल वाईट भावना वाटत असतील तर त्याचं फळ देखील त्याला तुम्ही त्याच दुप्पटीने द्या, एवढीच आशा बाळगायची. आणि कोण कसं का वागणे, आपलं कर्म जर चांगलं असेल ना तर स्वामी कुठे ना कुठे उभे असतात आणि शेवटी ते म्हणतातच की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ह्याच्यात साखर वगैरे तर होती, तरी पण मी साखर टाकली, कारण आम्हाला माझ्या मिस्टरांना गोड जरा जास्त आवडतं, आणि जरा मी टेस्ट करून बघितलेलं तर गोड मला एवढं लागत नव्हतं, त्यामुळे मी वरून साखर टाकली. बरं राहिलं हे आपलं काय हा रोजचाच टॉपिक आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आणि नंतर हे काय करायचं, गरम छान झालं की थोडंसं थंड करायचं. रूम टेम्परेचरवर आलं की ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे बघू शकता किती छान टेक्स्चर आले ह्याला. आणि मग काय ग्लासमध्ये घ्यायचं, मस्त ओतायचं ग्लासमध्ये, पाहिजे असं डेकोरेट करायचं आणि मस्त थंड थंड फालुद्याचा आस्वाद घ्यायचा. आता डेकोरेशनला काय भरपूर असं काही मी वापरलं नाही आहे, फक्त एक चेरीवर ठेवली आणि बघा आपला फालुदा तयार झाला आहे. चला मग तुम्ही कधी करताय नक्की कमेंट करून सांगा.